आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.
संगमनेर नगरपालिकेची निवडणूक सार्वत्रिक सुरू झालेली आहे आणि प्रचाराचा या ठिकाणी धडाका सुरू झालेला आहे. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे जे जिल्हाध्यक्ष आहे कपिल पवार यांची भूमिका या संगमनेर नगरपालिकेमध्ये पहिल्यापासून महत्वाची मानली गेली. त्यानंतर त्यांनी नगराध्यक्ष पदासाठी त्यांच्या ज्या धर्मपत्नी आहे रुपाली कपिल पवार यांचाही उमेदवारी अर्ज मागे घेतला आणि शेवटच्या क्षणी तो माघार घेतला. महायुतीमध्ये चाललेला गोंधळ आणि त्यानंतर राष्ट्रवादीची भूमिका ही या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महत्वाची असणार आहे. कपिल भाऊ, का बरं हा उमेदवारी अर्ज आपण मागे घेतला?
नमस्कार. आत्ता जी चालू संगमनेर नगर परिषदेची दोन हजार पंचवीस ची सार्वत्रिक निवडणूक चालू आहे, ह्या उमेदवारी अर्ज मागे घेण्याला ह्याला पहिल्या दिवसापासूनच कारण आहे. आजच एक वर्षापूर्वी संगमनेरच्या जनतेने एक ऐतिहासिक विजय महायुतीचा इथला विद्यमान आमदार जे आलेत, आत्ता जे आहेत आपले अमोलजी खताळ यांच्या विजयाच्या रूपातून आपण महायुतीची जी एकजूट होती त्याचा निकाल आजच एक वर्षापूर्वी आपण आज त्या वर्षपूर्ती आहे, त्या वर्षपूर्तीची मी सर्वप्रथम आमदार अमोलजी खताळ यांचं अभिनंदन आणि त्यांना शुभेच्छा देतो वर्षपूर्तीच्या. परंतु ही निवडणूक चालू होण्याआधी ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब व माजी खासदार सुजयदादा विखे साहेब यांनी आधी सर्व महायुतीच्या तिन्ही घटक पक्षांची व आरपीआयची या ठिकाणी बैठक घेतली होती. ही बैठक आम्ही आमचे राज्याचे नेते विद्यमान उपमुख्यमंत्री आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार अजितदादा पवार साहेब व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांना ह्या सर्व गोष्टी सांगितल्या. त्यांनी आम्हाला स्थानिक पातळीवरती महायुतीच्या बाबतीत किंवा आघाडी जे काही असेल ह्याचा अधिकार आम्हाला संगमनेरकर संगमनेर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला दिला होता. त्या अनुषंगाने सर्व बैठका चालू असताना माननीय खासदार माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी या ठिकाणी एक सुकाणू समिती स्थापन केली. त्या सुकाणू समितीमध्ये तिन्ही पक्षाचे उमेदवार सॉरी तिन्ही पक्षाची पदाधिकाऱ्यांची ती सुकाणू समिती होती.
त्यानंतर सर्व उमेदवार साधक बाधक नावं गेल्यानंतर उमेदवारी अर्ज भरण्याच्या चालू होण्याच्या आधी तीन चार दिवस एक बैठक लोणी या ठिकाणी आमची पार पडली. त्याला शिवसेना, भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी सुकाणू समितीचे सदस्य हजर होते. त्या ठिकाणी जे जागा वाटप झालं ते जागा वाटप राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने मान्य केलं व नगराध्यक्षाचा उमेदवार हा शिवसेनेचा असेल हे आम्हाला सांगितलं गेलं होतं, आम्ही तेही मान्य केलं. आमचं त्या बाबतीत दुमत नव्हतं. परंतु तिथं जागा वाटप लोणी ते संगमनेर ह्या तीस किलोमीटर मध्ये येईपर्यंत प्रचंड गोंधळ झाला. हा आमच्याकडनं झाला नाही, कारण त्या गोष्टीची आम्हाला कल्पना देण्यात आली नव्हती. तिथं आल्यानंतर ज्या पद्धतीने अर्ज भरायचे, ज्या प्रभागात आम्हाला जागा द्यायच्या होत्या त्या ठरल्यानुसार आम्ही वाट पाहत होतो की आता जागा भरायला अर्ज भरायला सुरुवात करायची. परंतु समोर भाजप सेनेकडनं आम्हाला कुठलाही फोन किंवा आमच्याकडे कुणी संपर्क केला नाही. म्हणून मी स्वतः भारतीय जनता पार्टीचे माजी शहर अध्यक्ष, माजी नगरसेवक माननीय ॲडव्होकेट गणपुले साहेब यांना मी स्वतः दोन तीनदा फोन केला. काही फोन त्यांनी उचलले नाही, एक दोन फोन उचलले, तुम्ही अर्ज भरत राहा असं त्यांनी सांगितलं. आम्ही अर्ज भरत राहिलो, परंतु शेवटचा दिवस आला तरी वाटाघाटी ज्या पद्धतीने जागेंच्या झाल्या होत्या त्या पद्धतीने आपल्याला निरोप येत नाहीये. परंतु त्यांचा अर्ज भरण्याचं ठिकाण जे काही होतं भारतीय जनता पार्टी शिवसेनेचं, तिथं आम्हाला असं समजलं की भारतीय जनता पार्टी व शिवसेना संपूर्ण जागा भरतीये. ते जागा भरत असताना भारतीय जनता पार्टी व शिवसेना एकमेकाच्या समोर त्यांनी उमेदवार दिले नाही. हे ज्यावेळेस आम्हाला समजलं त्यावेळेस आमच्या लक्षात आलं की आमची फसवणूक महायुती भाजप सेनेकडनं होतीये, आम्हाला अंधारात ठेवून जेणेकरून आमचे उमेदवार इथं तयार होणार नाहीत, या अशा पद्धतीची वागणूक किंवा अशा पद्धतीचा डाव या ठिकाणी खेळला गेला. त्याच्यानंतर साहजिक आहे, कुठलाही पक्ष असो, मी आज पक्षाचा जबाबदार पदाधिकारी आहे, माझ्या कार्यक्षेत्रात नगरपालिकेची निवडणूक होतीये, मला माझ्या पक्षाचं शेवटी अस्तित्व, पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, मलाही जनतेत जाऊन माझ्या उमेदवारांसाठी कौल घेण्याचा अधिकार आहे. त्याच्यानंतर आम्ही वरिष्ठांशी पुन्हा संपर्क साधण्याचा इथं प्रयत्न केला, आम्हाला कुणी त्याचे संपर्क आमच्याशी झाला नाही. त्यानंतर माननीय गणपुले साहेब, माजी खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्याशी बोलल्यानंतर त्यांनी सांगितलं की असं होत असेल आणि आमच्या पक्षाचे वरिष्ठ या सर्वांशी मी बोलल्यानंतर अर्ज भरून ठेवा म्हणून सांगितलं. आम्ही चौदा प्रभागात चौदा उमेदवार चौदा उमेदवार या ठिकाणी भरले आणि एक नगराध्यक्ष पदाचा तयारी नसताना सुद्धा ऐनवेळेस आम्ही तो उमेदवार भरला.
हे सर्व चालू असताना एकवीस तारीख आली तरी आमच्याशी कोणी संपर्क केला नाही. आघाडी त्यांचं ते चालूच होतं. एकवीस तारखेला सकाळी आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब यांचा मला फोन आला. त्यानंतर प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेबांचा फोन आला, माननीय सुजयदादा विखे पाटील साहेबांचा फोन आला आणि त्यानंतर आमदार अमोलजी खताळ यांचा फोन आला की ही महायुती आपण ह्याच्यात गोंधळ दिसतोय, त्याचा काही गडबड होऊ नये. तर मी त्यांच्या विनंतीला मान दिला. परंतु ह्या सर्व होत असताना माझे जे खाली उमेदवार होते हे मी मागे घेणार नाही, त्या ठिकाणी आपण मैत्रीपूर्ण लढत करू असं मी त्यांना सांगितलं व माझा उमेदवारी अर्ज वरिष्ठांच्या व या सर्वांच्या सूचनेचा आदर करून मी त्या ठिकाणी मागे घेतला.
आता जो महायुतीमध्ये जो गोंधळ आहे, तुम्ही जे सीट उभे केलेले आहे, महायुतीचं काय भवितव्य आहे?
तर महायुतीचं भवितव्य म्हणण्यापेक्षा आज मितीला तरी मी माझ्या पक्षाचे उमेदवार उभे केलेत. मला आज माझ्या पक्षाचं भवितव्य त्याच्याकडे मी लक्ष देतोय. मला शेवटी जे उभे मी केलेत आज अधिकृत नऊ उमेदवार, मला त्यांच्याकडे त्या ठिकाणी मला पूर्ण लक्ष देणं आज माझं प्राथमिक उद्दिष्ट ते आहे.
महायुतीमध्ये अंतर्गत गोंधळामुळे सगळ्या पक्षाच्या शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, भाजप असेल यांनी एबी फॉर्म आणून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी दाखल केली. हे लोकांमध्ये एक संभ्रम तयार होणार की महायुती अभेद्य राहिली नाही.
हे पहा साहेब, मी तेच सांगतोय, आम्हाला ज्या जागा दिल्या होत्या त्या जागेवरती आम्ही मान्य केलं होतं. मी पहिलंच आपल्याला सांगितलं की या ठिकाणी महायुतीतून नगराध्यक्ष पदाची जागा ही शिवसेनेला सोडली गेलेली आहे, ते आम्ही मोठ्या मनाने मान्य केलं होतं. आमचा नगराध्यक्षाच्या पदाला आमचा कुठलाही विरोध नव्हता. परंतु भारतीय जनता पार्टीच्याच काही नेत्यांनी, स्थानिक नेत्यांनी संगमनेरच्या, त्यांचा दोन दिवस गोंधळ चालला होता की आम्हाला ही जागा भारतीय जनता पार्टीला पाहिजे. त्यामुळं हा गोंधळ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मुळीच नव्हता, हा गोंधळ भारतीय जनता पार्टी व शिवसेनेमध्ये चालला होता.
संगमनेर सेवा समितीच्या माध्यमातून जोरदार प्रचारात आघाडी घेतलेली आहे. आता महायुतीचं तुम्हाला काय वाटतंय की आता कशा पद्धतीने ही निवडणूक हाताळली गेली पाहिजे?
हे बस मी तेच सांगतोय, आज महायुती म्हणून आज मी वरच्या जो नगराध्यक्ष पदाचा उमेदवार होता त्या महायुतीमध्ये कुठं बाधा यायला नको, आपल्या पक्षाकडनं चूक दिसायला नको, म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अधिकृत उमेदवार जो नगराध्यक्ष पदासाठी उभा होता, महायुतीत अबद्धता आमच्याकडनं चुकू नये म्हणून मी तो उमेदवारी अर्ज मागे घेतलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडनं नगराध्यक्ष पदाच्या बाबतीत कुठलीही चूक झालेली नाही.
आता आपले किती उमेदवार उभे आहे आणि हा जो गोंधळ झालाय, आता कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे, हा कसा दूर होणार?
आमचा अजिबात संभ्रम नाहीये. आमचं आम्ही आठ उमेदवार अधिकृत आज उभे आहेत आणि त्या उमेदवारासाठीच आम्ही काम करतोय, घड्याळ्या चिन्हासाठी.
महायुतीमध्ये बेबनाव आहे किंवा त्यांच्यामध्ये समन्वय नाही असा आरोप आता संगमनेर शहरातील नागरिक करतायत, याचा काही परिणाम थेट निकालावरती होईल?
साहेब, ते मी कसं सांगू, मी आज माझ्या आठ उमेदवारांवरती मी काम करतो.
आता तुमची भूमिका काय राहणार आहे?
आठ उमेदवार घड्याळावरती जे उभे आहेत त्यांच्यासाठीच आम्ही काम करणार.
संगमनेर शहरातील नागरिकांना काय आव्हान?
संगमनेर शहरातील सुज्ञ नागरिकांना मी नम्रपणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आव्हान करतो की आपण सर्व नागरिक सुजाण आहात, सुज्ञ आहात. आमच्यापेक्षा फार ज्येष्ठ गुरुवर्य, सर्व सामाजिक क्षेत्रात काम करणारे लोक ह्या संगमनेर नगरीत आहेत. त्यांचं मनोमन ठरलेलं असतं उमेदवारी झाल्यानंतर, परंतु सुज्ञ नागरिकांनी सुज्ञ विचार करावा व जे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने जे नवीन युवक आणि सर्व जाती धर्माला आम्ही या ठिकाणी न्याय दिलाय, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवारांच्या समोरील घड्याळ ह्या चिन्हावरती मतदान करून आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आठच्या आठ उमेदवार निवडून द्यावे एवढीच मी त्यांना विनंती करतो.
महायुतीचा निकाल जर अपेक्षेप्रमाणे महायुतीला जो अपेक्षित होता तो जर लागला नाही तर याला जबाबदार कोण असेल?
साहेब, मी आपल्याला सांगितलं की आम्हाला आमचं महायुतीसाठी कुठलीही अडचण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून आमची नव्हती. मी स्वतः उमेदवारी अधिकृत माझ्या पक्षाचा जिल्हाध्यक्ष असतानाही उमेदवारी अर्ज मागे घेतलाय. त्यामुळं माझ्या पक्षाकडनं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडनं महायुतीमध्ये कुठल्याही प्रकारचा गोंधळ आमच्याकडनं झालेला नाही. मग उरलं कोण, गोंधळ कोणी झाला त्यांनी त्यांच्यात ठरवून घ्यावं.
जे सेवा समितीचे कार्यकर्ते आहेत, आमदार सत्यजित तांबे यांची प्रचारात आघाडी आहे, त्याप्रमाणे महायुती असेल, त्या महायुतीतले तुम्ही एक घटक पक्ष आहे, तुमची रणनीती काय आहे आणि आता कसं या निवडणुकीला तुम्ही सामोरं जाणार?
साहेब, मी आजही आपण तेच बोलतो की आठ उमेदवार मी ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने उभे केलेले आहेत, मी आता तरी त्या आठ उमेदवारांचाच प्रचार करतोय आणि प्रामाणिकपणे तोच आठ जणांचा प्रचार मी करणार.
निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेसनं जे आठ उमेदवार उभे केले त्यासाठीच आम्ही प्रचार करतोय. मात्र जो महायुतीमध्ये गोंधळ झाला याला सर्वस्वी जबाबदार हे सेना आणि भाजपच आहे. जी लोणीवरून यादी घेऊन आले होते त्या तीस किलोमीटरच्या अंतरामध्येच काहीतरी गोंधळ झाला आणि महायुतीमध्ये हा जो समन्वय आहे, जो समन्वयाचा अभाव तयार झाला, याला कारण हे सेना आणि भाजपच असल्याची टीका या ठिकाणी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार यांनी केली आहे. सी न्यूज मराठीसाठी बाबासाहेब कडू, सुखदेव गाडेकर, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.